माजी आमदार दिलीप माने यांनी कोठे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं.
माजी महापौर महेश कोठे यांच्या निधनानं राजकीयसह विविध क्षेत्राला धक्का बसलाय. त्यांच्या निधनाचं वृत्त कळताच अनेकांनी राधाश्री निवासस्थान गाठलं. लोकप्रतिनिधी, नेतेगण यांनी कोठे कुटुंबियांचं सांत्वन केलं. माजी आमदार दिलीप माने यांनी राधाश्री निवासस्थानी इथं येऊन कोठे कुटुंबियांचं सांत्वन केलं, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. प्रसारमाध्यमांशी बोलताना माजी आमदार दिलीप माने यांनी महेश कोठे एक अभ्यासू व्यक्तिमत्व होतं. सोलापूर शहर जिल्ह्याच्या विकासाचं विजन त्यांच्याकडे होतं. त्यांच्या अचानक जाण्यानं सोलापूर शहर जिल्ह्याचं मोठं नुकसान झाल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.
एक मनमिळाऊ स्वभावाचे, सर्वांना सोलापूर जिल्ह्यातल्या, सोलापूर शहरातल्या, महाराष्ट्रातल्या प्रमुख लोकांशी अतिशय चांगले संबंध असलेला एक नेतृत्व आणि एक सोलापुरातला एक अभ्यासू व्यक्ती आज आमच्यातून निघून गेलेला आहे. कोठे कुटुंबाला राजकीय वारसा नसताना त्यांनी सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये चांगलं वर्चस्व त्यांनी ठेवण्याचं काम केलं.